राहत होते पुण्यातल्या वाड्यात, एवढ्या मोठ्या फाफट पसाऱ्यात. सकाळी लवकर उठायची घाई, झोपून राहिलो तर पाणीच जाई. सकाळपासून सगळीकडे नंबर, दुखून जाई दिवसभर कंबर. स्वयंपाक करून कपडे धुवा आणि मग आवरत बसा कपाटाचा कप्पा. मैत्रिणी म्हणायच्या मारूया गप्पा. बोलता बोलता नव्या नव्या गमती, बचत गट बनला मैत्रिणींच्या संगती. तिथे शिकवल्या नव्या नव्या गोष्टी, होऊ नका आता मनातून कष्टी. आधुनिक कला शिकून हुशार व्हा, मनाचा कौल घेऊन पायावर उभे राहा. मॅडमने शिकवले मसाल्यांचे प्रकार, दमदार जेवणाला सगळ्यांचाच होकार. शिवणकलेची मॅडम आमची खूपच भोळी, वहीमध्ये लिहायला लावायची खूपच ओळी. शिवणकलेचे धडे देऊन मॅडमने आम्हाला घडवले. पडदे आणि कपडे शिवून आम्ही आमचे घर सजवले. शिवणकलेची मॅडम आमची खूपच गोड, सतत असे तिला भेटायची ओढ. पण संसाररूपी सागरामध्ये पोहता पोहता लागतच नाही किनारा हाता. मैत्रिणींच्या आठवणी मनात साठतात, डोळ्यांच्या पापण्या आसवांनी भरतात. डोळ्यांच्या पापण्या आसवांनी भरतात.